श्याम्या, कुठं आलो आपण? आपण सपनात तर नाही? बाळा हो, तुम्ही वर आले स्वर्गात. तुम्ही कोण आहे? यम आहे मी. राहुल, मेलो का रे आपण? हव रे भो. ओ यम काका, अजून मग श्याम्या, जिंदगीत इतके कांड करायचे ना, मेल्यावर यमाला सुद्धा घाम फुटला पाहिजे आपले कांड पाहून. थांबा ना, मला घाम पडता का तुम्ही? उकळत्या तेलातच टाकतो तुम्हाला. ऐ चालीच्या मग जाऊ आपण. श्याम्या, जिंदगी अशी. यम काका, म्यानी यांना म्हणलं होतं ते. आधी पुढचं पा. माय व मेले व सारखे लय जोरात गाडी पळत होते, असंच पाहिजे यायला, लय मस्ती आले होते. बनले का हिरो पोरी पुढं? आज समजलं मला पोरीचा नान लय बेकार. आता मेल्यावर समजून काय फायदा आहे? हो यम काका, मला एकल्याला तरी खाली पाठवा हो, मै बायको माया बिगर जगणार नाही. मवा नवरा लय चांगला वताव मा घेईन मै जिम्मेदारी, कोण पुरवण मै लाड? मी घेईन तुमची जिम्मेदारी, मी पुरवीन तुमचे लाड. खरंच? तसा बी मग पहिला नवरा काही चांगला नव्हता, कधी बी मायावर राग काढा जाय, एक रुपया खर्च करत नव्हता मायावर. बरं झालं पाहूनच होतो कधी मरतो तुमचा नवरा तर, म्हणूनच मी लगेच तयार झालो, ड्रेस ग्रेस घालून नवर देवाचा. चला मग पोरं पैदा करू. खरं तू तर म्हणे तुझी बायको तुझ्या बिना जगू शकणार नाही. ओ यम काका, मला दोन तीन सजा शिल्लक द्या, पण इले बी वर आणा. अरे टायमाच्या आधी कोणाला वर नाही आणू.
तर गेंडा बनवणार होतो आम्ही, पण चुकून माणसा जन्म झाला तो.
बर ते जाऊ द्या, पण पंधरा
तो आहे नशिबात पंतप्रधान म्हणा लिवेल होतं, पण तू कधी निवडणुकीला उभाच नाही राहिला.
पण बायको तरी व्हायला पाहिजे होती ना माझ्या नशिबात.
तू तोंड चांगलं नाही रे.
अहो ज्या लोकांच्या तोंडात दात नाही, डोक्यावर केस नाही, त्याला बायका भेटू राहिल्या.
अरे त्या
को तुम्ही माझ्या जिंदगीत दुःख दर्द कौन लिवले एवढे?
गोष्ट आहे.
ओ तिन्हीच तमावा जीव खाजाय आणि मावर रक्त पिजाय.
अरे तू ही बायको मागच्या जन्मात चुडेल होती, मग लटकाना झाडाला उलट.
ए राहुल, तोय बाबा पाय कुठे ते? बाबा आशीर्वाद द्या.
उदंड आयुष्य लाभो.
अहो आता मेलो ना, आता कोणता काका माझ्या बाबांना काही पाप नाही करेल, त्याला काय सजा देऊ राहिले तुम्ही? अरे तो बाबा नुसता वरून दिसायला शरीफ आहे, पण आतून लय पाप करेल तो बाबानं. पण तुमच्याकडून.
अरे बाळा, कधी कधी होऊन जाते रिकामे काम.
वा रे वा, म्हणजे तुम्ही केलं तर काय? जैसे ज्याचे कर्म तैसे फळ दे. तिचा का बारावीचा? अरे खळपट चाट्या, तुम्हाला स्वर्गात पाठवायचंय का नरकात? तुमच्या कर्माचा हिशोब लावल्यावर समजन. त्याचा मार भेटणार आहे.
हिशोब बोले काका, मला नरकात नका पाठवू. नरकातल्या गरमी काय? मी दररोज कुत्र्याला बिर्याणी खाऊ घाल जाय. म्हणजे कोंबड्याला मारून त्याची बिर्याणी कुत्र्याला खाऊ घाल जाय. म्हणजे एकाचा जीव घ्या जाय आणि एकाचं पोट भरा जाय. वा रे वा, घुटण्यात मेंदू. तुला तर नरकातच पाठवतो आणि गेल्या गेल्या काना जोडाच्या मशीन मध्ये टाकायला लावतो. मला एवढ्या बारची ना माफ करा. रडून काही फायदा नाही, आम्ही माणसानी माफ करायला. चला, पुढचं कोण आहे?
स्वर्गात.
अरे पण तू आता लय पाप करेल आहे.
काय पाप करेल म्या? नरकात पाठवता का?
तो अजूक लय पाप करेल आहे.
आता कोणतं पाप करेल म्या?
तो कितीक पोराचे लग्न मोडले.
कोणाचं लग्न मोडलं म्या?
तुमच्या गल्लीतल्या पोराचं किती लग्न मोडलं तो? पोरीवाल्याला काय माहित?
वेळेस भले माफ करा.
लग्न बोलणं किती मोठं पाप आहे तुला माहिती का? थांब, तुला हीच त्यावर चालवतो. अं, ओ माझ्या पोटात काहीतरी आलं, पण असा घाणवा शिरू आला आणि पोट दुखू राहिलं. तो या गावातली स्मशानभूमी आगांदारी आहे का? हा, बरोबर आहे. मग कावळ्यानं दुसरंच काहीतरी खाल्लं वाटतं. नाही अहो, मी सोमवारी, गुरुवारी, चतुर्थीला मटण खात नव्हतो. म्हणजे बाकीच्या दिवशी प्राण्याला त्रास होता होता का? मंगळवारी, बुधवारी? अहो मी उपवास बी धरत आहे. दोन किलो साबुदाणा खाऊन उपवास पावन नसतो होत देवाला. मला काय याची सजा भेटेल हो नरकात? तुले उलट लटकून तो मुंडक गरम पाण्यात उकळ नाही. ओ मी लय नाजूक आहे, मला थोडी हलकी सजा द्या. बर, तो कातड सोलून तो डोळ्यात गरम गज घालतो. ओ काही देऊन घेऊन सजा माफ नाही होणार का? चल, तो सारख्या लोकांना सगळा भारत देश भ्रष्ट केला. पैसे मी तुला स्वर्गात जायचंय का नरकात? स्वर्गात. तो काही चांगले काम करेल का? हो, मी काही बी चांगलं करायला गेलो की उलटच होता माझ्याकून. उलट म्हणजे एकदा मी भिकाऱ्याला शंभर लहान लहान आहे हो आम्ही, आम्हाला का नरकात पाठवू? कशाला लहान आहे तुम्ही? शिक्षणाच्या नावाखाली मायबापाला फसवलं तुम्ही. बाहेर जायचं का? माझ्या मित्राला सोडून मग मनी लागत दुसरीकडं. बर, जाय मग नरकात. हो हिशोबवाले काका, एक सांगणं होतं तुम्हाला. असं कहून त्यानंतर तुला जलात टाकलं होतं, मी तुला गरम तेलात टाकतो, थांब. तुमच्या पापाची सजा तुम्हाला देणं पडेल ना.
अहो, म्हाताऱ्या माणसावर जशी दया करा.
दया घ्या काही नाही, चला वा कडे.